बटा दिला का रे? काय भाव दिले?
850.
मार्केट रिवर्स झालं का?
दिवस झाला.
1000-1500 होतं ना?
1000, 1500, 1250पर्यंत होतं 2 दिवसात.
250 रुपये.
250 लावा, चला. एक काम करा.
बाबा, आम्ही माल घेतो तेव्हा बाजार बारीक झालं तरी चाललं, जाऊन दे, ते होईल ते. नाही तर आता मी जाऊन दे.
कोणती व्हरायटी?
अरे माणसा आहे.
अरे वा, कोणत्या गावचं आहे?
करंजवन डॅम.
कोणता?
दिंडोरी मधलं करंजवन डॅम.
करवंदांचं आहे का?
500 रुपये लाव. मग काय होईल? हा, अरे किती हा?
गोल्टी ना? चांगला माल होता का तुमचा?
संपला जमा होता, बारीकच पडला होता.
बदला होता हो. हे रिकामी आता दिले का तुम्ही? हे रिकामी कॅरेट खाली केले का?
हो, खाली.
ते काय भावाने दिले?
ते 650, 700.
का हो, काय भाव मागताय सध्या? काय भाव मागताय? 800 रुपये. मार्केट डाऊन झालं ना?
थोडं डाऊन झालं.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो आणि आज आपण एका नाशिक मार्केटमध्ये आहोत. आज 19 जुलै 2024 आणि आजचं टोमॅटो मार्केट काय आहे, तर आज डायरेक्ट तुम्हाला चला जाऊया मार्केटमध्ये. आणि सध्या आज खूप जास्त गर्दी पण आहे, म्हणजे 19 जुलैला. तर बघू रेट काय चालू आहे तांबाट्याचे आणि क्वालिटी तांबाट्याची कशी आणि शेतकऱ्यांशी पण बोलू. तर चला जाऊया टोमॅटो मार्केटला. तर मित्रांनो, हे समोर पूर्ण पिकअप वगैरे लावलेलं आहे पूर्ण आज मार्केटमध्ये. त्या मानाने भरपूर गर्दी आहे आज 19 जुलैच्या मानाने. असं वाटतंय लोकांचे भरपूर तांबाट्या वगैरे चालू झालेलं आहे. तर रेट वगैरे कळतील आपल्याला तिथं गेल्यानंतर.
एकच आहे ना?
काय मित्र, दिला का तांबाट्या? तांबाट्या दिला का रे? काय भाव दिले?
850.
मार्केट रिवर्स झालं का?
दिवस झाला.
1000-1500 होतं ना?
1000, 1500, 1250पर्यंत होतं 2 दिवसात.
तुझे कोणते गोल्टी का?
कोणती दिली आहे 550.
550. आणि चांगलं?
850.
850. ठीक आहे, चल, धन्यवाद.
अजून कॅरेट पाहून घ्या. 300 रुपये. 250 रुपये.
250 लावा, चला. एक काम करा.
बाबा, आम्ही माल घेतो तेव्हा बाजार बारीक झालं तरी चाललं, जाऊन दे, ते होईल ते. नाही तर आता मी जाऊन दे.
हाय रे, पण गाडी बघ नाही. हा,
झालं का? 250 रुपये बोललो ते फायनल.
नाही नाही, तुम्हाला मी चालत नाही बोलायला. बाबा माहिती, बाबा
वरची चाल, उचल उचल. 11 बर का पक्के, 200 नको देऊ, 11 घे. मला हे नाही समजत मला.
का हो, काय भाव मागताय सध्या? काय भाव मागताय?
800 रुपये.
800 रुपये. मार्केट डाऊन झालं ना?
मार्केट थोडं डाऊन.
पावसामुळे खराब झालंय का?
नाही, आता उडीचाच माल.
धुरीचा माल आहे का?
20 मार्चची लागेल.
20 मार्च म्हणजे धुरीचं चालू आहे का तुमचं?
नाही, हा दुरीच म्हणे.
कारण नाही, आमचं मार्च एप्रिलमध्ये लागण, ती आता संपली आमची म्हणून म्हटलं.
चालू आहे.
फक्त चांगला माल आहे, गोल्टी पण आहे.
गोल्टी विकली.
पाठीमाग काय कारले का ते? ते काय?
उतरेल.
हा.
त्याच्यात उतरेल.
तांबाटीमध्ये उतरेल. ते काय भाव?
आता जाऊ आता मार्केटला तिकडे जाऊन बघू काय.
पहिले दिले असतील ना मागं काय?
दिले होते 500.
500 रुपये. काय मित्र, काय भाव मागताय तांबट?
300 रुपये.
300.
बदला.
बदला आहे का? चांगली काय भाव गेली?
चांगली 1000 रुपये.
गेली आज?
हा, आज.
नवीन माल आहे का?
नवीन म्हणजे तिसरा चौथा पुढा.
खराब का बरं झाली इतकी?
खराबी 300 रुपये लावेल.
नाही नाही, कशामुळं झाली? पावसामुळं?
हा, पावसामुळे ते टिक्के पडले.
कोणती व्हरायटी?
अरे माणसं आहे बाबी.
अरे वा, कोणत्या गावचं आहे?
करंजवण डॅम.
कोणता?
दिंडोरीमधलं करंजवण डॅम.
करंजवणचं आहे का? ठीक आहे सर, धन्यवाद.
ए भाऊ, काय लावायचे? 500 रुपये लाव. मग काय होईल? हा, अरे किती हा? अरे दादा, अरे 600 रुपये लावतो का? हा? कुठे पहिला भाऊ? बोल, किती बोल? ए दादा, पाठवू का?
गोल्टी का?
हो, गोल्टी.
काय भाव मागता?
तिथे 300, 350.
गोल्टी का? गोल्टी ना?
हो.
चांगला माल होता का तुमचा?
नाही, संपला, जमा होता, बारीकच पडला होता.
बदला होता हो. हे रिकामी आता दिले का तुम्ही? हे रिकामी कॅरेट खाली केले का?
हो, खाली.
ते काय भावाने दिले?
ते 650, 700.
हा का? हे गोल्टीच बाकी राहिली हो.
हो, गोल्टी बाकी राहील.
कोणत्या गावचे?
वडनेर तुम्हाला.
वडनेर तुम्हाला. तर मित्रांनो, असं आज टोमॅटो मार्केट आहे आणि जवळपास 900, 800, 900 या रेंजचं मार्केट आहे चांगल्या मालाला. आणि मार्केट डाऊन झालेलं आहे मित्रांनो, खूप जास्त डाऊन झालेलं आहे. कारण 10 दिवसापूर्वी 1000-1500 रुपयेपर्यंत मार्केट होतं आणि अचानक डाऊन झालेलं आहे. इतका माल पण नाही, मालाचा काय एवढा ॲव्हरेज पण नाही का जास्त, खूप जास्त वाढलं आहे ना अचानक मार्केट पडलं. तर माल पण लिमिटेड आहे आणि मार्केट पण अचानक पडलेलं आहे. आणि गोल्टीसाठी जवळपास 300, 350 आहे आणि बदला 400, 500पर्यंत जातो. पावसामुळे खूप जास्त टमाट्यांना प्रॉब्लेम आला आहे, डाग वगैरे जास्त पडले, खराब झाले जास्त. आणि सर जवळपास सगळ्यांचेच जुने प्लॉट आहे, दुरीचे प्लॉट चालू आहे बऱ्याच शेतकऱ्यांचे. आणि जे एकदम थोडे शेतकरी त्यांचा एकदम नवा प्लॉट चालू झाला आहे आत्ता, 2-3 खुडे झालेले असे प्लॉट आहे. तर त्यांचे जवळपास 1000 रुपयेपर्यंत जातं, कारण नवा माल आहे, नवा मालाला मार्केट आहे. तर आजचं 19 जुलैचं मार्केट सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.